शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, लाल्या बोंडअळीची भरपाई.
शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ देणार नाही. मुख्यमंत्री जागे व्हा, सरसकट हेक्टरी पन्नास हजार ची मदत द्या, युवा स्वाभिमानची मागणी. जिल्हाधिकारी कार्यालयात बोंडअळी असलेली कापूस झाडे जाळली.
खासदार नवनीत राणा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्थितीत अत्यंत दुःखदायक परिस्थितीत आणि वेदना मनाने आम्ही करतोय, कारण आता येणाऱ्या दहा बारा दिवसांवर दिवाळीचा सण आलेला आहे आणि विदर्भातील शेतकऱ्यांची हालत सध्या अत्यंत गंभीर आहे. अवकाळी परतीचा पाऊस झाला, त्या पावसामुळे सोयाबीनचं प्रचंड नुकसान झालं. नगदीचं पीक असणारं सोयाबीन ते हातातून गेलं. शेतकऱ्यांच्या आशा कापूस आणि तूर या पिकांवर लागल्या होत्या, पण अस्मानी संकटाने घाला घातला आणि कापसावर लाल्या रोग आणि बोंडअळीचा प्रादुर्भाव अत्यंत मोठ्या प्रमाणात झाला. इतका झाला की काप पेरणीचा खर्चसुद्धा निघणे मुश्किल आहे. म्हणून शेतकऱ्यांनी शेतात रोटावेटर फिरवणं चालू केलेलं आहे. ते ते अक्षरशः कापसाची झाडं कापणं चालू केलेलं आहे. आणि ही परिस्थिती मातोश्रीत बसणाऱ्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावी. मातोश्रीत बसणारे मुख्यमंत्री घराच्या बाहेर निघावे, त्यांनी विदर्भात यावं, जिल्ह्या जिल्ह्यात जावं आणि जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन माझ्या बळीराजाला दिलासा देण्याचं काम करावं. यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी माननीय आमदार रवी राणा आणि माननीय खासदार नवनीत राणा यांच्या निर्देशानुसार आज आम्ही आंदोलन करीत आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की दिवाळी बारा दिवसावर आलेली आहे आणि जर दिवाळीच्या चार दिवस आधी शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यात किंवा शेतकऱ्यांच्या हातात नगदी रोख मदत मिळाली नाही तर शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाईल, त्यांची दिवाळी काळी होईल. पण युवा स्वाभिमान कदापि शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ देणार नाही आणि म्हणून तो इशारा देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही हे बोंडअळी आणि लाल्या असलेलं पीक या ठिकाणी आम्ही प्रतिकात्मक रूपात दहन केलेलं आहे. बळीराजालाही मी विनंती करतो की माननीय आमदार रवी राणा यांनी यापूर्वी सुद्धा शेतकऱ्यांसाठी दोन वेळा जेलची वारी केलेली आहे. शेतकऱ्यांची दिवाळी जर अंधारात जात असेल तर युवा स्वाभिमान पार्टी माननीय खासदार नवनीत राणा मुंबई मातोश्री येथे दिवाळी साजरी होऊ देणार नाही आणि आमदार रवी राणा स्वतः शेतकऱ्यांसोबत जेल भरो आंदोलन करतील आणि या झोपलेल्या सरकारला जागा आणण्यासाठी आम्ही काम करू. म्हणून माझी या माध्यमातून सरकारला विनंती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, कृषी मंत्र्यांना विनंती आहे, उद्या राज्यपालांना माननीय आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा भेटणार आहेत, त्याही ठिकाणी आम्ही ही गाऱ्हाणी मांडणार आहोत. पण आपल्या माध्यमातून मी विन-, सरकारला विनंती करतो की कुठल्याही अटी शर्ती न ठेवता, निकष न लावता सरसकट विदर्भातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत ही नक्कीच मिळाली पाहिजे आणि ती सुद्धा दिवाळीच्या आधी मिळाली पाहिजे.
जेणेकरून शेतकऱ्यांची दिवाळी आनंदात साजरी होईल. कारण शेतकऱ्याने कोरोना लॉकडाऊनमध्ये संपूर्ण राज्याला जगवलं आणि संपूर्ण राज्याला जगवणारा बळीराजा आज तो जर उपाशी राहत असेल, ही सरकारसाठी शर्मेची बाब आहे. म्हणून सरकारच्या या धोरणाचा आम्ही निषेध करतो आणि सरकारला मागणी करतो की विद- मुख्यमंत्र्यांनी विदर्भात यावं, जिल्ह्या जिल्ह्यात जावं आणि बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या वेदना जाणून घ्याव्या आणि तात्काळ मदतीचा हात या शेतकऱ्यांना द्यावा, एवढीच विनंती या ठिकाणी आम्ही सरकारला करत आहोत. युवा शेतकरी के मैदान में, युवा स्वाभिमान सम्मान में,
AS news महाराष्ट्रासाठी अमरावतीवरून रुपालीसह अनिल साखरकर.
शेतकरी के सम्मान में.